Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. घरच्या साहित्यामध्ये गावरान हिरव्या मिरचीचे लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथं मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम एवढ्या मिरच्या आहेत. आता या पाण्यामध्ये आपण चार ते पाच तास भिजत ठेवणार आहोत. म्हणजे जर यामध्ये आपलं तिखटपणा वगैरे असेल तर कमी होतो. आता हे साईडला आपण चार ते पाच तास ठेवून देऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रीचं पण हे पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी हे लोणचं करू शकता. आता इथं आपले हे चार ते पाच तास झाले आहेत. आता या मिरच्या आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते नितळून जाईल. तुम्ही डायरेक्ट कॉटनच्या फडक्यामध्ये पण पुसून घेतलं तरी चालेल किंवा उन्हामध्ये थोडा वेळ सुकवून घेतलं तरी चालेल. मी पंधरा मिनटं या चाळणीत ठेवून नंतर कॉटनच्या कापडामध्ये पुसून घेणार आहे. आता आपण हे पंधरा मिनटं तसेच ठेवून देणार आहोत. आता या कॉटनचं कापड घेऊन आपण त्यामध्ये त्या मिरच्या चांगल्या असं पसरून पुसून घेणार आहोत. तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा सुकवून घेऊ शकता किंवा फॅन खाली एक तास सुद्धा ठेवू शकता. आणि चांगल्या अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडंही आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे. जर ह्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर त्या मिरचीचं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता इथं आपण मिरच्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण कुठेही पाणी ठेवलेलं नाही आहे. आता हे कात्रीने आपण मध्यभागी असं कट करून घेणार आहोत मिरचीला. तुम्ही चाकूने किंवा विळीने वगैरे सुद्धा कापून घेतले तरी चालते. हे सोपं पडतं म्हणून मी कात्रीने कट करून घेतलेलं आहे. अशा आपण सगळ्या या कट करून घेणार आहोत.
आता इथे हे आपल्या सगळ्या कट करून झालेल्या आहेत. ज्या मिरच्या अशा मोठ्या लांब होत्या त्याच्या मी मध्ये दोन भाग केलेले आहेत आणि त्याची देठं वगैरे काढून टाकलेली आहे. तुम्हाला जर ठेवायची असेल देठ तर ठेवू शकता. आता लोणचं कसं बनवायचं ते बघू. इथं मी मोहरी घेतलेली आहे वीस ग्रॅम आणि ती मोहरीची डाळ करून घेतलेली आहे मिक्सरला, ती घालून घेतलेली आहे. हिंग अर्धा चमचा घातलेला आहे, मीठ दोन चमचे घातलेलं आहे आणि हळद एक चमचा घातलेला आहे आणि लसूणचा एक गड्डा घेतलेला आहे, तो असा थोडासा असा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. नॉर्मलच कुटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही असं बारीक करायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण हे एक एक कप तेल घेतलं होतं. आता माझ्याकडून व्हिडिओ थोडासा स्किप झाला होता, मी ऑलरेडी त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं होतं आणि व्हिडिओ मी चालूच केला नव्हता, त्यामुळे आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं. आणि ते गरम करून घेतलेलं तेल एकदम डायरेक्ट घालायचं नाही, यामध्ये थोडंसं आपल्याला थंड करून घालायचं आहे, त्याच्यामध्ये गरम गरम तेल घालायचं नाही आहे. आता हे चांगलं आपण असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून सगळा मसाला आपला या मिरचीला लागेल. आता इथं आपली ही हिरव्या मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे, ते पण कमी साहित्यामध्ये घरच्या घरी गावरान हिरव्या मिरचीचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही लगेच खाऊ शकत नाही आहे, थोडे दिवस त्याला आपल्याला मुरण्यासाठी ठेवू ठेवून द्यावं लागतं. आता हे आपण हे बरणीत भरून ठेवणार आहोत. ज्या बरणीत आपण भरून ठेवणार आहे ती बरणी पूर्ण आपल्याला अशी कोरडी करायची आहे, त्यामध्ये थोडं पण पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. जर थोडं तरी पाणी त्यामध्ये राहिलं तर आपलं लोणचं हे लगेच खराब होतं, त्यामुळे आपल्याला चांगली ही बरणी पुसून अशी कोरडी करून घ्यायची आहे. आता इथं आपले हे चटपटीत हिरव्या मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे, ते पण गावरान पद्धतीने कमी साहित्यामध्ये. हे जर लोणचं लवकर मुरायचं असेल तर त्यावरती आपण फडका बांधून गच्च असं वरती झाकण लावून दोन दिवस आपण हे उन्हामध्ये ठेवून देऊ शकतो, जेणेकरून यामधला जो मसाला आहे तो चांगला असा आपल्या मिरचीला लागेल आणि मुरला पण जाईल.
आता इथं आपल्या हिरव्या मिरचीचं गावरान लोणचं तयार झालेलं आहे. कशी वाटली आजच्या हिरव्या मिरचीच्या लोणच्याची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि कॉमेंट करा आणि prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.